Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. आज देगलूर बिलोली मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार सन्माननीय जितेश भाऊ रावसाहेब अंतापूरकर साहेब यांच्या निवासस्थानी लोकसभा, विधानसभा आणि नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक गावातील BLO अध्यक्ष, प्रत्येक गावातील बूथ अध्यक्ष प्रमुख यांची अत्यंत महत्त्वाची बैठक झाली. त्या बैठकीसाठी सन्माननीय मान्यवर देगलूर बिलोली समन्वय श्रीमती रेखाताई चव्हाण, देगलूर काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख बळेगावकर, देगलूर शहर अध्यक्ष शंकर अण्णा कंतेवार, माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा सिरसेटवार, माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती सन्माननीय माधवराव मिसाळे साहेब, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष जनार्दन पाटील बिरादार, महिला काँग्रेस तालुका अध्यक्षा नंदाताई देशमुख, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष अभय देशमुख कावळगावकर, जिल्हा सरचिटणीस प्रशांत पाटील, काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष भाऊसाहेब पाटील, खुशाल पाटील, प्रशांत पाटील, सर्कल प्रमुख, गणप्रमुख, प्रत्येक गावातले बूथ अध्यक्ष, BLO अध्यक्ष हे सर्व मान्यवर उपस्थित होते आणि त्या बैठकीसाठी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. येणाऱ्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्ष न्यायासाठी, आपल्या सर्वसामान्य हक्कासाठी निवडणुकीला समोर जाण्यासाठी व लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सर्वसमावेशक काँग्रेस पक्षाच्या विचारधारा सर्वांना घेऊन चालणारे काँग्रेस येणाऱ्या काळात सर्व राज्यात आणि केंद्रात निवडून येणार आणि सत्ता स्थापन करणार असा संकल्प घेऊन सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, प्रत्येक गावातील बूथ अध्यक्ष काम करणार आहेत. या अनुषंगाने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. आज ही जी बैठक आयोजित केली होती त्या बैठकीला कोणत्याच मुस्लिम जमातीच्या व्यक्तींना बोलवण्यात आले नव्हते. देगलूर येथे बहुसंख्य मुस्लिम समाज आहे, पण त्यांचा एकही प्रतिनिधी हजर नव्हता. निवडणुकीच्या काळात मुस्लिम जमातीच्या लोकांच्या मताचा वापर केला जातो आणि निवडणुकीनंतर त्यांना दुर्लक्षित केले जाते असा सूर मुस्लिम समाजातून निघत आहे. येणाऱ्या निवडणुकीत जर निवडून यायचे असेल तर जितेश अंतापूरकर यांनी मुस्लिम समाजाला जवळ करणे गरजेचे आहे. त्यांच्यावर जबाबदारीची पदं सोपविणे गरजेचे आहे असे मुस्लिम समाजातून बोलले जात आहे. पुढील निवडणुकीच्या दृष्टीने कार्यकर्त्यांची बैठक घेणे, मीटिंग घेणे हे अत्यंत गरजेचे आहे. गेट टुगेदर यासारखे कार्यक्रम व तसेच कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्याची गरज असल्याचे समाजातून बोलले जात आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
Jungle. Audio Jungle.